पहिलं नाव येतं ते देवेंद्र फडणवीस यांचं. हे Modi आणि शहा यांचे आदेश मानतात, RSSचे मानत नाही. की मुलगा इतका घमंडी झाला की तो आपल्या बापाला विसरला. याचे जे लोक आहेत मोदीचे महाराष्ट्रात, त्यांना तर RSS त्यांना तर संपवण्याचा प्रयत्न केला. भाजप हा संघाच्या संघप्रणित ध्येयापासून दूर गेलेला आहे. आम्ही ज्यावेळेला कमी संख्येने होतो त्यावेळेला आम्हाला संघाची गरज लागायची. आता आम्ही आमच्या बळावर मोठे झालो आहोत, आता आम्हाला संघाची गरज नाही. त्याच्यामध्ये सावरकर आहेत, डॉक्टर मुंजे आहेत, हेडगेवार आहेत. हे महाराष्ट्रातूनच का निघाली? तर इतर ठिकाणी ब्राह्मणांचं राज्य कुठेच नव्हतं देशात, फक्त पुण्यामध्ये पेशवाई होती. या आदेशालाच आता दोन सेंटर तयार झाले, एक Modi शहांचा आदेश देणारं केंद्र आणि एक संघाचं मोहन भागवतांचं केंद्र. अहंकार अत्यंत वाईट. जनतेची सेवा करणारा सेवकाच्या मनात अहंकार आला तर फार वाईट. आता हे सगळं मोदीला उद्देशून होतं, नाव मोदीचं नव्हतं. हे मोदीला खेचतायत आणि मोदीने तिकडून JP Nadda मार्फत भाजप त्याच्या दावणीलाच बांधलेले आहेत मोदींच्या. मोदींना जर बहुमत यावेळेला मिळालं असतं तर मोहन भागवत काही बोलले नसते. ते म्हणजे महाराष्ट्रात विधानसभेमध्ये भाजप मार खाणार, म्हणजे त्यांचा तसा काही उपयोग नाही हिंदू राष्ट्र निर्मितीला. मग त्यांना बरोबर घेऊन भाजप सत्तेवर आली म्हणून आम्ही काय टाळे पेटायचा का, असा RSSचा प्रश्न आहे. सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, पंतप्रधान Modi तिसऱ्यांदा शपथविधी घेऊन पुन्हा पंतप्रधान झाले. पण यावेळेला गंमत आहे, यावेळेला त्यांना बहुमत मिळालेलं नाही, 272 त्यांना आणता आले नाही आणि सर्व ठिकाणी भाजप लढली नाही, Modi एकटेच लढले. जिकडे तिकडे Modi Modi होतं, मोदीची गॅरंटी, मोदीचा शब्द आणि त्यांचा जो जाहीरनामा आहे त्याच्यात ते पानापानावर मोदीचं चित्र होतं. तर अशा याच्यामध्ये जेव्हा हरले त्यावेळेला हिंमत केली RSSने आणि RSSने त्यांच्यावर टीका करायला सुरुवात केली. RSS म्हणजे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ. पहिल्यांदा त्यांचं जे मुखपत्र आहे दिल्लीहून होतं त्याचं नाव ऑर्गनायझर, त्याच्यामध्ये RSSचं अधिकृत धोरण छापलं जातं. तर रतन शारदा म्हणून मुंबईचे आहेत, त्यांनी एक लेख लिहिला ऑर्गनायझरमध्ये, तो त्यांनी प्रकाशित केला. त्याचं नाव आहे महाराष्ट्रातील अनावश्यक राजकारण, म्हणजे पक्ष फोडणं अमुक तमुक, आणि त्याच्यामधून भाजपचं कसं चुकतंय हे सांगण्यात आलं.
आता याला फार महत्त्व आहे, कारण मुळामध्ये हिंदुत्ववाद ही गोष्टच मराठी माणसाच्या डोक्यातून आली आहे किंवा मराठी माणसामधल्या महाराष्ट्रातल्या विशिष्ट जातीच्या लोकांच्या बुद्धीतून आलेली ही कल्पना आहे 100 वर्षापूर्वी. त्याच्यामध्ये सावरकर आहेत, डॉक्टर मुंजे आहेत, हेडगेवार आहेत. हे महाराष्ट्रातूनच का निघाली? तर इतर ठिकाणी ब्राह्मणांचं राज्य कुठेच नव्हतं देशात, फक्त पुण्यामध्ये पेशवाई होती. त्यामुळं तलवार आणि ब्राह्मण डोकं यांचं कॉम्बिनेशन होऊन हिंदुत्ववाद होतो आणि त्याच्यामध्ये ती आकांक्षा असते अटकेपार झेंडा लावायची, म्हणजे देश पादाक्रांत करायचा आणि आपलं वर्चस्व प्रस्तावित करायचं. ही फक्त मराठी कल्पना आहे हिंदुत्वात. आणि आता महाराष्ट्रातच तिला त्या धक्के बसायला लागले, त्यांच्या अंतर्गत धक्के बसायला लागले, कारण त्यांच्यामध्ये जाहीर कधीच बोलायचं नसतं आणि आदेश ऐकायचा असतो, डोकं चालवायचं नसतं. हे जे निमलष्करी त्यांचं प्रशिक्षण असतं, या आदेशालाच आता दोन सेंटर तयार झाले, एक Modi शहांचा आदेश देणारं केंद्र आणि एक संघाचं मोहन भागवतांचं केंद्र. आता तो जो RSSचा स्वयंसेवक त्याने कोणाचं ऐकायचं? दोन वेगवेगळे आदेश यायला लागले. एक म्हणायला लागले की भाजपचं चुकतंय, भाजपने इतका अहंभाव आला आहे की साधं संघाला निमंत्रित सुद्धा नाही केलं, विनंती केली नाही की आम्हाला इलेक्शनला मदत करा. दरवेळेला RSSचे लोक खूप झटून त्यांचे सगळं सैन्य कामाला लागतं भाजपला निवडून आणण्यासाठी, ते यावेळेला लागलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि परवा दिवशी मोहन भागवतांनी जाहीररित्या भाष्य केलं नागपूरहून की अहंकार अत्यंत वाईट, जनतेची सेवा करणारा सेवकाच्या मनात अहंकार आला तर फार वाईट. आता हे सगळं मोदीला उद्देशून होतं, नाव मोदीचं नव्हतं आणि ते मोदीचंच आहे हे नक्की कळावं, उगाच गोंधळ होऊ नये म्हणून त्यांनी मणिपूरचं उदाहरण सांगितलं. मणिपूरचा प्रश्न त्राही त्राही होतोय, आग लागली मणिपूरला, पण अजून तिकडे लक्ष नाही. हे कर्तव्य आहे यांचं, परमकर्तव्य, हे त्यांनी सांगितलं. म्हणजे हे मोदीला खेचतायत आणि मोदीने तिकडून JP Nadda मार्फत भाजप त्याच्या दावणीलाच बांधलेले आहेत मोदींच्या. JP नड्डांनी केले की आम्ही ज्यावेळेला कमी संख्येने होतो त्यावेळेला आम्हाला संघाची गरज लागायची, आता आम्ही आमच्या बळावर मोठे झालो आहोत, आता आम्हाला संघाची गरज नाही, त्यांच्या सल्लामसलतीची, त्यांच्या आदेशाची, त्यांच्या हस्तक्षेपाची गरज नाही. म्हणजे हा दोघांचा काडीमोड होत आहे. आता ही घटना तसं म्हणलं तर साधी आहे, कुठल्याही पक्षामध्ये मतभेद असतात वगैरे, पण RSS प्रणित आणि हिंदुत्ववादी लोकांमध्ये निमलष्करी पद्धत असल्यामुळे तिथे मतभेद नाही चालत. म्हणून यांचं जे वैशिष्ट्य होतं की आमच्यामध्ये मतभेद नसतात, आमच्यामध्ये आदेश पद्धत आहे, आदेश ऐकायचा एवढंच शिकवलेलं आहे शाखेमधून. म्हणजे अगदी प्राथमिक शाळेपासून माध्यमिक शाळेपासून त्यांचं काय जे OTC नावाचं कॉलेज असेल, ऑफिसर्स ट्रेनिंग हे त्याच्यामध्ये पर्यंत आदेशाला सर्वोपरी मानायचं, आपलं डोकं चालवायचं नाही. आणि असा असताना हा मराठी डोक्यातून उगम पावलेला हिंदुत्वाचा विचार महाराष्ट्रातच एकमेकाशी भांडतोय आणि इथे तो एकमेकांना खलास करतोय. आणि मूळ जर इथं खलास झालं तर देशातला हिंदुत्ववादालाही धक्के बसणार आणि तो हळूहळू गडगडत जाणार, हे आपल्याला भाष्य करता येतं. म्हणून हे चाललंय हे फार महत्त्वाचं आहे, समजून घेण्यासारखं आहे. मोदींना जर बहुमत यावेळेला मिळालं असतं तर मोहन भागवत काही बोलले नसते, परंतु मोदींना स्वबळावर मिळालेलं नाही एक, आणि जो ऑर्गनायझर म्हणतोय, त्याच्यातला जो लेखक म्हणतोय की महाराष्ट्रात तुम्ही पक्ष फोडाफोडीचे आवश्यकता नसताना ती केली, तुम्हाला विरोधी पक्ष, तुम्हाला सत्तेची चटक लागली आणि त्याकरता तुम्ही फोडाफोडी करता आणि नॉन हिंदुत्ववादी आपल्या पोटात घेतात. म्हणून भाजप हा संघाच्या संघप्रणित ध्येयापासून दूर गेलेला आहे. जरी ते संघाने भाजपला जन्म दिला असला तरी त्यांनी आता आपलं ध्येयच बदलायला बंद केले. त्यांनी हिंदू राष्ट्र वगैरे सोडून दिले आणि फक्त सत्ता आमच्या हातात पाहिजे, सत्तावाद आणलेला आहे. मोदीचा सगळा सत्तावाद आहे. म्हणून याच्या परिणामातून ईडीचा धाक दाखवायचा, भ्रष्टाचार करणाऱ्या माणसाला आपल्यामध्ये घ्यायचं, हे सर्रास झाल्यामुळे 35% वर भ्रष्ट काँग्रेसवाले किंवा अन्य पक्षाचे लोक भाजपमध्ये आहेत. म्हणून मूळ भाजप हा नव्हेच जो संघाच्या आदेशाखाली काम करत असे. तर आता ह्या दोघांच्या टकरावातून काय निर्माण होतंय पाहायचं. मला वाटतंय काय काय आपण प्रेडिक्ट करू शकतो. म्हणजे बुद्धिबळात जसं असतं की घोडा अडीच घर जातो, हत्ती आडवा तिडवा जातो, उंट अडीच घर जातो, असं वेगवेगळ्या लोकांच्या चाली असतात. त्या चालीवरनं आपल्याला त्यांचे पुढच्या चाली काय असतील हे काढता येतं. आणि ते म्हणजे महाराष्ट्रात विधानसभेमध्ये भाजप मार खाणार. म्हणजे इथे त्यांना NDA या नावाने फुटीर शिवसेना आणि फुटीर राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या साथीनं भाजपने मतं मिळवली तर ती सूज दिसेल, ते केवळ सत्तावाद होईल, ते हिंदू राष्ट्र आणण्याचा प्रयत्न नसेल. कारण अजितदादा किती भ्रष्ट असले, किती मराठा वगैरे असे असले तरी ते असं जाहीररित्या म्हणतायत की आमची विचारसरणी महात्मा फुले, शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची आहे. म्हणजे त्यांचा तसा काही उपयोग नाही हिंदू राष्ट्र निर्मितीला. मग त्यांना बरोबर घेऊन भाजप सत्तेवर आली म्हणून आम्ही काय टाळ्या पिटायचा का, असा RSSचा प्रश्न आहे. म्हणून भाजपने भाजपच्या स्वबळावर सत्ता मिळवावी हा संदेश आहे. आणि महाराष्ट्रातली राजकीय परिस्थिती अशी झाली आहे, फोडाफोडीचं राजकारण सामान्य मराठी माणसाला बिलकुल पसंत नाही. आणि म्हणून मराठी मतदार हा युतीला, महायुतीला म्हणजे भाजप, शिंदे प्रणित शिवसेना आणि अजित पवार प्रणित त्यांच्या नेतृत्वाखाली चालू असलेलं राष्ट्रवादी, या तिघांनाही रिजेक्ट करतोय. 3 महिन्याचंच इलेक्शन आहे, लोकसभेपेक्षा काही वेगळे लागणार नाही. लोकसभेमध्ये महायुतीला 17 मिळाल्या आणि यांना 30 मिळाल्या महाविकास आघाडीला. तर महाविकास आघाडीच्या तुलनेमध्ये युती तोडावी असाच RSSचा आदेश आहे. आणि भाजपने स्वबळ वाढवावं, ते किती वाढवता येईल तितकं वाढवावं. आणि ह्या सुजीच्या नावावर अहंकाराने आम्हाला काही शिकवू नये. तुम्ही नाहीच आहात एवढे मोठे झालेला, तुम्ही लहानच आहात हे त्यांना सांगायचं आहे. तर आता पाहूया, काही झालं तरी एक लक्षात येईल की RSSचे जे लोक आहेत, म्हणजे RSSच्या नियंत्रणातले, ते स्वयंसेवक येत्या आगामी विधानसभेमध्ये मतदारांना बाहेर काढणं वगैरे ही असली कामं करणार नाहीत. जर तुमचं आमचं पटत नाही तर तुमचे केवळ सेवक म्हणून आम्ही कशाला राहू, हा त्यांचा प्रश्न आहे. आणि तुम्ही आमचं ऐकलं आणि हे ऐकलं मुख्यतः की RSS आमचा वडील आहे आणि आम्ही त्याची मुलं आहोत, असं जर झालं तर RSS मदत करील, पण RSSची मदत होणार नाही. म्हणून येत्या विधानसभेमध्ये भाजपच्या जागा अतिशय कमी येतील, म्हणजे आघाडी करो वा आघाडी न करो, आता त्यांच्या काही जागा आहेत त्या आणखीन कमी होतील. एकूण सार म्हटलं तर मी जे प्रतिपादन करतोय त्याचं सार असा आहे की मुलगा इतका घमंडी झाला की तो आपल्या बापाला विसरला. त्याप्रमाणे Modi हे इतके घमंडी झालेले आहेत, इतके गर्विष्ठ झालेले आहेत, इतके तानाशाह झालेले आहेत की त्यांना RSS नको आणि भाजपही नको. म्हणून अत्यंत गांभीर्यानं विचार करते की हेच आमच्या तपस्येला आलं ते हे असं फळ आहे का, कटू फळ, हेच फळ मम तपाला असं ते लोक म्हणतायत. आणि याचे जे लोक आहेत मोदीचे महाराष्ट्रात, त्यांना तर RSS त्यांना तर संपवण्याचा प्रयत्न केला. त्यातलं पहिलं नाव येतं ते देवेंद्र फडणवीस यांचं. हे Modi आणि शहा यांचे आदेश मानतात, RSSचे मानत नाहीत. आणि गडकरींचा बचाव होईल आणि मोदींचा जाईल म्हणून. आणि देशामध्ये एकदा महाराष्ट्राने पाय काटले हिंदुत्ववादाचे, तर हिंदुत्ववादाला देशामध्ये फारशी जागा नाही, तो कधीही हिंदुस्थानात गडगडेल. आणि कदाचित नियतीचा हा न्याय असेल की हिंदुत्ववादासारखी एक कृत्रिम कल्पना आणि जी भारतीय राष्ट्रवादाच्या विरोधी आहे, राष्ट्राचे तुकडे पाडणारी आहे, ही हिंदू राष्ट्राची कल्पना जर महाराष्ट्राने निर्माण केली असेल तर महाराष्ट्रामार्फतच तिचे हे सांगता झाली पाहिजे आणि ती संपवण्याचं काम मराठी RSSच्याच लोकांनी केलं पाहिजे, असा हा नियतीचा न्याय दिसतोय.